आभार, तुमचे खूप खूप आभार. या सर्व माझ्या मनातील शंकाच असाव्यात आणि ती साधारण स्त्रीच असावी अशीच मी देखील अपेक्षा करतोय. मलाही माझा संसार मोडायचा नाही आहे, पराग भावनिक होत म्हणाला. बाहेर योगेशला भेटा, तो तुम्हाला फीचं समजावून सांगेल. आणि हो, तुमच्या पत्नीचा एक फोटो द्या, मोबाईलमध्ये असेल तर फॉरवर्ड करा या नंबरवर, राजेश औपचारिकपणे म्हणाला. कसा देऊ? ती कधीच कॅमेरासमोर उभी राहत नाही. लग्नात सुद्धा फोटो काढले नव्हते आम्ही. विचारलं तर कॅमेरा कॉन्शियस आहे म्हणते, आणि हे देखील एक कारण आहे तिच्यावर संशय घेण्याचं, पराग उठून दाराबाहेर जात म्हणाला. मी आणि राजेश एकमेकांकडे पाहत राहिलो. सगळं अजब गजबच होतं. मग काय वाटतंय तुला हे सर्व ऐकून? राजेशने पराग दाराबाहेर पडताच उत्सुकतेने विचारलं. थोडं विचित्रच आहे, पण मला एवढ्यातच कुठल्या निष्कर्षाप्रत यायचं नाही, मी उत्तर दिलं. काही नाही रे, फसवते आहे मोनिका की कोणती त्याला. जर तो म्हणतो तशी ती खरंच भयंकर सुंदर बिंदर असेल तर मुळात एका वय उतू चाललेल्या माणसाशी लग्नच का करेल? दिसायलाही तो काही ऋतिक रोशन वगैरे नाही, मंग्याने आपलं मत मांडलं.
बाह्य सौंदर्याच्या भ्रामक पृष्ठतलावर प्रणयाची क्षणभंगुर वलये निर्माण न करता थेट आत्मिक प्रेमाची अथांग खोली गाठू पाहणाऱ्या ललना अस्तित्वात आहेत या विश्वात. ही मेनका अस्मादिकांना त्याच कुळातील भासते.
विशालने म्हटले. काय? कुठल्या तळ्यावर लाल लाल भुंगे आलेत? सचिनने दचकून विचारलं. मेनकाने परागच्या दिसण्यावर नाही तर त्याच्यातील सभ्य मनुष्यावर प्रेम केलं असेल असं म्हणतोय तो, राजेशने सोप्पं करून सांगितलं. कसला सभ्य? काहीही हा. देखणी स्त्री बघून लगेचच पाघळला. तिचं बिल वगैरे भरायला तयार झाला. तिच्याऐवजी माझं कार्ड बंद पडलं असतं तर मदत केली असती का त्याने? अजिबात नाही. कारण तुम्ही सभ्य आहात असं तुमच्या तोंडावर लिहिलेलं नसतं. त्यातही पुरुषाला तर कुणीच मदत करत नाही. सुंदर स्त्रीच्या मदतीला मात्र हजारो हात पुढे येतात. त्यातलाच हा एक पराग. बघितल्याबरोबर प्रेम झालं म्हणतोय. अरे पण तिच्या जागी एखादी बेढब काळी सावळी स्त्री असती तर झालं असतं का तुला प्रेम? मेनका चेटकीण आहे की नाही ठाऊक नाही, पण हा पराग मात्र नक्कीच सभ्य नाही. लिंबाजीने त्याचा दृष्टिकोन पुढे ठेवला. पैशासाठी गुंडाळलंय तिने त्याला, लिहून घ्या. जो पटकन कुठल्याही अनोळख्या बाईला 1000-1500 रुपये देऊ शकतो त्याच्याकडे खूप पैसा असणार हे कळायला किती अक्कल पाहिजे. नंतर ती दोघं चॅटिंग करू लागली तेव्हा त्याने बंगला, नोकरी, पगार बिगार सांगितलंच असेल फुशारक्या मारत.
त्यात हा लग्नासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झालेला नवरा. अशांना फसवणं सोपं असतं. उद्या त्याला लुबाडून दुसऱ्या तरुणाचा हात धरून पळून जाईल ती आणि हा पानपराग बसेल इथेच बोंबलत होलसेलमध्ये. सचिनने स्पष्टच सांगितलं. मला पण हेच वाटलं होतं आधी, पण पराग काही तितकासा श्रीमंत नाही. त्याचा बंगला आहे, पण तो वसईच्या आडभागात. 40-50 लाखांपेक्षा जास्त किंमत नसेल त्याची. ॲक्वाटेक एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. तिच्या ब्रँच मॅनेजरला महिना 60,000पेक्षा अधिक पगार नसणार. त्यामुळे त्याला मध्यमवर्गीयच म्हणायला हवं. मेनका अतिसुंदर असेल आणि तिला पैशांची हाव असेल तर ती परागसारख्याला का गाठेल? अतिश्रीमंत शिवाय दिसायला देखणे तरुण पुरुष आरामात तिला भुलतील. राजेशने नेमकं माझ्या मनातील बोलून दाखवलं. परागला आरशात चेटकीण दिसणं, मेनकाने रात्रीचे आरसे झाकून ठेवणं, तिला कुणाचाच कधी फोन न येणं, तिने फोटो न काढणं, गत आयुष्याबद्दल कुणाला न सांगणं हे सामान्य वाटतं काय तुम्हाला? सगळीच नसतील, पण यातली काही लक्षणं तर मला मोस्ट वॉन्टेड फरारी गुन्हेगाराची वाटतात, ज्यांना आपली ओळख लपवून एक वेगळंच आयुष्य जगायचं असतं. परागचा कुठल्या संवेदनशील क्षेत्राशी संबंध असता तर हा एक हनी ट्रॅप आहे असं मानायला हरकत नव्हती, पण इथे ती शक्यता नाही. मी माझी बाजू मांडली. अवघड प्रकरण दिसतंय या मेनकाचं. काय करायचं बोल, राजेशने विचारलं. परागचा नंबर आहे ना क्लायंट्स फॉर्ममध्ये, त्याला कॉल कर. मेनकाच्या ऑफिसचा आणि लग्नाआधीच्या निवासाचा पत्ता घे. मंग्याला घेऊन जा आणि दोन्ही ठिकाणी नीट चौकशी करा. आत जायला मिळालंच तर मेनकाच्या आधीच्या घराचे फोटोही काढून आणा. तोपर्यंत मी आणि विशाल जाऊन या भयंकर सुंदर स्त्रीची भेट घेतो. बघूया ती खरंच चेटकीण आहे की अप्सरा. मी प्लॅन सांगितला. राजेश आणि मंग्या कामाला लागले. विशाल निघण्याची तयारी करू लागला. सचिनलाही आमच्या सोबत यायचं होतं, पण तो लिंबूसोबत दुसऱ्या केसच्या निमित्ताने वाशीला जाणार होता. जमलं तर त्या भयंकर सुंदर स्त्रीचा फोटो काढून पाठव, असा सल्ला त्याने मला दिला. सगळेजण आपापल्या वाटेने निघालो. राजेशकडून नंबर घेऊन मी परागला फोन लावला. संध्याकाळी आम्ही दोन जण तुमच्यासोबत घरी येऊ. तुम्ही ऑफिसमधले सहकारी अशी आमची ओळख करून द्या. त्यानिमित्ताने तुमच्या पत्नीशी बोलता बोलता खूप काही जाणून घेता येईल, मी म्हटलं. त्याने होकार दिला. परागजवळ ट्रेनचा फर्स्ट क्लासचा पास होता, पण संध्याकाळच्या वेळी विरारकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये चढणं म्हणजे अग्निदिव्य. परागला त्याची सवय असेल. पूर्वी आम्हालाही होती, पण आता मोडली. आम्ही 2 तास आधी कारनेच निघालो. परागला ठरल्या वेळेला वसई स्टेशनला भेटलो. तिथून कारने त्याच्या बंगल्यावर तिघे एकत्रच पोचलो. त्यावेळी संध्याकाळचे 7:30 वाजलेले.
दिवेलागण झालेली. बंगल्यात धुपाचा मंद गंध दरवळत होता. ग्रामोफोनवर अगदी हलक्या स्वरात संतूरवादन चाललेलं. दारातून आत पाऊल टाकताच आनंदाच्या डोहात बुडी मारल्यासारखं वाटलं. आम्हाला सोफ्यावर बसायला सांगून परागने स्वयंपाकघरात काम करणाऱ्या मेनकाला साथ दिली. अगं ऐकतेस का? बघ कोण आलंय आपल्याकडे. आलेच एका मिनिटात. आतून वीणेच्या मंजूळ रवात प्रत्युत्तर मिळालं. 5च मिनिटात ती एका ट्रेमध्ये लालसर रंगाच्या सरबताचे 3 ग्लास घेऊन बाहेर पडली. आम्ही तिच्याकडे पाहिलं आणि पाहतच राहिलो. मी आजवर मला भेटलेल्या अनेक सौंदर्यवतींचं वर्णन यथाशक्ती केलंय, पण मेनकाचं वर्णन करणं अशक्य होतं. स्वर्गात जर अप्सरा असतील तर त्या अशाच दिसत असतील. पराग खरंच सांगत होता. मेनका अतिशय सुंदर होती, भयंकर सुंदर. विशालचा जबडा सुखद धक्क्याने खाली पडलेला. मी खोकून त्याला परिस्थितीची जाणीव करून दिली. तेव्हा त्याने ट्रेमधला एक ग्लास उचलला, दुसरा मी, तिसरा परागने. तुला कसं कळलं आम्ही किती जण आहोत ते? परागने डोळे बारीक करत विचारलं. त्यात काय मोठं, किचनच्या खिडकीतून गेट दिसतो की, ती नाजूक हसत म्हणाली आणि तिथेच त्याच्या शेजारी सोफ्यावर टेकली. तुझी ओळख करून देतो. हा चेतन आणि हा विशाल, कलिग्ज आहेत माझे ऑफिसमध्ये, पराग ठरल्याप्रमाणे म्हणाला. तुमचे कलिग्ज, पण वयाने थोडे लहान वाटतात तुमच्यापेक्षा, आणि ऑफिसच्या पार्टीत कधी पाहिलं नाही यांना, मेनकाने सहजच विचारलं. ती सुंदर असण्यासोबत चाणाक्षसुद्धा होती. पराग गडबडलाय हे पाहून मी म्हटलं, खरं तर आम्ही पुणे ब्रँचमध्ये असतो मॅडम, ज्युनियर्स आहोत. मागच्याच आठवड्यात इथे ट्रान्सफर झालं. आम्हाला या नव्या शहरात कम्फर्टेबल वाटावं म्हणून सर घरी घेऊन आले. तुम्हाला भेटून आनंद झाला. तुमचा बंगलाही खूप छान आहे. Thank you. तुमच्या आवाजाला धार आहे. संगीत क्षेत्रात प्रयत्न करायला हवे होते तुम्ही. नोकरीत काय करताय? पाहुणे आले की घराला कसं घरपण येतं, पण हे आणतच नाहीत कुणाला. तुम्ही आलात फार बरं वाटलं. आज जेवल्याशिवाय जाऊ देणार नाही तुम्हाला. मेनकाने लाडीक दम दिला. मी परागकडे पाहिलं, त्यानेही मान डोलावली. आम्ही थांबायचं ठरवलं. तपासासाठी तेवढा अधिक वेळ मिळाला असता. तासाभरात आवरेल माझा स्वयंपाक, मग बसून छान गप्पा मारू. तुम्ही मला ऑफिसमधल्या गमती जमती सांगा. आलेच मी, असं म्हणत ती पुन्हा किचनकडे वळली. मी सरबताचा ग्लास तोंडाला लावला. ते कोकम सरबत होतं, माझं आवडतं. मी लगेच ग्लास रिकामा केला. विशालचा आधीच झाला होता. मी फ्रेश होऊन कपडे बदलून येतो, तोवर बघा तुम्ही काय ते, असं बोलून पराग वरच्या मजल्यावर निघून गेला. तिथेच त्यांची बेडरूम असावी.
स्वयंपाकघरातून कुकरच्या शिटीचे, फोडणीचे, मिक्सरचे आवाज ऐकू येत होते. त्यासोबत खमंग सुगंधाचा दरवळ. रात्री ताटात जे वाढलं जाणार आहे ते अप्रतिम चवीचं असणार हे त्या सुगंधावरून कोणीही सांगितलं असतं. मी विशालकडे पाहून डोळ्याने खूण केली. दोघं उठलो. दिवाणखान्यात इथे तिथे लक्ष टाकू लागलो. कुठे काही संशयास्पद आढळतं का ते पाहू लागलो. आरसे सामान्यच वाटले. छुपे कॅमेरे वगैरे नव्हते. देवघरात दिवे तेवत होते. अपवित्रपणाचं सावटही नव्हतं. छे, ती चेटकीण असूच शकत नाही. परागचा गैरसमज झाला असेल. आम्ही पुन्हा येऊन जागेवर बसलो. मी समोर पडलेलं वर्तमानपत्र उचललं तर विशाल मोबाईलवर वेळेचा अपव्यय करू लागला. अचानक त्याला काहीसं आठवलं आणि माझ्या कानाशी येत तो म्हणाला,
बंधो चेतन, तुझला स्मरते का? पाताळ नगरीच्या भयावह यात्रेत मोहमयी वालुका सागराचा टप्पा पार करावा लागला होता. त्यावेळी स्वर्णकांता नामक पिशाच्चिनीने असंच अतिसुंदर रूप धारण करून आपणास मोहित केलं होतं. ही सुंदर ललना स्वर्णकांताच असावी असे अस्मादिकांना वाटते.
ही स्वर्णकांता कशी असेल मित्रा? तिला अनंत वर्षे मोहमयी वालुका सागरात ताटकळण्याची सजा फरमावली आहे सैतानाने. ती त्या वाळवंटातून बाहेर पडणं शक्यच नाही. मी समजावलं. कंटाळलेले दिसतात आमचे पाहुणे. जेवण तयार आहे. हे फ्रेश होऊन आले खाली की वाढायला घेते. मेनका पदराला हात पुसत बाहेर आली. आमच्या समोरील खुर्चीवर बसली.
तमा नसावी मेनकाजी. अस्मादिक अद्याप बुभुक्षित नाहीत. घटकाभर बसून हितगुज साधण्यास आपली हरकत तर नाही?
विशालने विचारलं. त्यात काय हरकत, पण तुम्ही असे का बोलता? मेनकाने चमकून विचारलं. सांगितलं ना, आम्ही पुण्यातले आहोत आणि माझा मित्र तर मनाने अजूनही पेशवाईतच आहे. मी थाप मारली. अच्छा, मजेदार आहे सगळं. बोला, काय हितगुज साधायचं आहे तुम्हाला? तिने स्मितहास्य करत म्हटलं. तुमच्या लव्ह मॅरेजचा किस्सा ऐकायचा होता. पराग सर खूप काही सांगत असतात तुमच्याबद्दल. त्यांनी लग्नाचं विचारल्यानंतर तुम्ही उत्तर द्यायला खूप वेळ घेतला होता म्हणे. त्यांचा जीव टांगणीला लागला होता. असं का केलं बरं तुम्ही? मी कुतूहलाने विचारलं. इतकं सांगितलं त्यांनी तुम्हाला? हल्ली फारच गप्पिष्ट झालेत हे. लग्नाआधी एकलकोंडे होते अगदी. हो, घेतला होता मी थोडा वेळ यांना होकार देण्याआधी. आमची भेट सुपरमार्केटमध्ये अपघाताने झाली होती. मग मैत्री झाली. अचानक यांनी लग्नाचा प्रस्ताव ठेवला. आम्ही बायका 10 रुपयांचे टॉमॅटो घेतानाही नीट चाचपडून घेतो. मग नवरा असा घाईघाईत कसा निवडणार? मी पुढचे 5-6 दिवस यांची जमेल तितकी माहिती काढली. खरोखरच मॅनेजर आहेत ना? बंगला स्वतःचा आहे की भाड्याचा? स्वभाव कसा आहे? 35शी उलटूनही लग्न न जमण्याचं कारण काय वगैरे वगैरे.
बाबांच्या मृत्यूनंतर माझ्यासाठी हे सगळं करायला इतर कोणीच नव्हतं, म्हणून मलाच करावं लागलं. मनाचं समाधान झाल्यावरच मी लग्नाला होकार दिला. त्यात काही चुकीचं आहे असं वाटत नाही, मेनकाने स्पष्टच सांगितलं. नाही मॅडम, अजिबात चुकीचं नाही. माझासुद्धा लव्ह ॲट फर्स्ट साईटवर विश्वास नाही. कोवळ्या तरुणांसाठी ठीक आहे ते, पण जिथे आयुष्यभराचा जोडीदार निवडण्याची वेळ येते तेव्हा थोडी पारख करणं आवश्यकच आहे. मी दुजोरा दिला. बघा, पटलं ना तुम्हाला? त्यात स्त्री जर दिसायला थोडी बरी असेल तर मग विचारूच नका. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला प्रस्तावांचा पाऊसच पडतो. प्रत्येक जण तोच माझ्यासाठी कसा योग्य आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. पण हे सगळे मुखवटे असतात. त्यांच्या मागे एकच भावना दडलेली मला स्पष्ट दिसायची, वासना. मेनकाने बेधडक उत्तर दिलं. मला आश्चर्य आणि कौतुक वाटलं. तिच्या चेटकीणपणाचं कुठलंच लक्षण अजून तरी माझ्या सराईत दृष्टीस दिसेना. आणि तुम्हाला एक गंमत सांगते. ज्या पुरुषांसाठी मी देवी, परी, स्वप्नसुंदरी, अप्सरा वगैरे होते, नकार दिला की तेच मला कलंकिणी, भ्रष्ट, चेटकीण, हडळ आणखी काहीबाही म्हणत. का ठाऊक आहे? मेनकाने आपणहूनच विषय काढला. हो, कोल्ह्याला द्राक्ष आंबट. जी वस्तू आपल्याला अप्राप्य आहे ती वाईट आहे अशी जाहिरातबाजी केली की आपलं अपयश, नाकारलेपण लपवता येतं, मी उत्तर दिलं. पण मनातल्या मनात परागने मेनकाला चेटकीण का म्हणावं ते कळत नव्हतं. ही तर त्याच्यासोबत सुखाने संसार करत होती, मग तो तिला नावं का ठेवत होता? हुशार आहात तुम्ही, तुम्हाला स्त्री कळते. खरंच नोकरी का करताय? निदान मानसशास्त्राची पदवी घेऊन समुपदेशक तरी बना. आज लोकांना खूप गरज आहे त्याची, तिने मनापासून म्हटलं. मी मानसशास्त्रात MA केलंय. PhD करण्याइतका वेळ मिळाला नाही, पण पुढे संधी मिळाली तर नक्की करेन, मी हसून उत्तर दिलं. तेवढ्यात पराग जिन्यावरून खाली आला. खोट्या कौतुकाने म्हणाला, झालं का तुमचं बोलणं? कशा वाटल्या आमच्या बाईसाहेब तुम्हाला? ऑफिसात माझं राज्य असलं तरी घरी मात्र मी प्रधानजींच्या दुय्यम भूमिकेत असतो बरं का. महाराणी याच आहेत. असं म्हणता मग प्रधानजी आमच्या समवेत मुदपाक खाण्याकडे कूच करावी. पंचपक्वानांनी भरलेली पात्रे डायनिंग टेबलवर आणून ठेवण्यास हातभार लावावा. असं बोलून मेनका उठली आणि हसत किचनमध्ये गेली. पराग तिच्या मागोमाग निघाला, पण दाराजवळ थपकून मागे वळला. काही कळलं का अशा आशयाने त्याने भुवया उडवल्या. मी मानेनेच नकार दिला. निराशेने खांदे पाडत तो आत गेला.
आम्ही हात धुवून जेवायला बसलो. पदार्थ अपेक्षेप्रमाणे फारच रुचकर होते. मेनका आग्रहाने वाढत होती. आजवर आम्ही देशविदेशातील सर्व प्रकारचं चविष्ट अन्न चाखलंय, पण या अन्नात असं काहीतरी गुपित होतं ज्याने ते खास बनलेलं. कसं झालंय जेवण? तिने पहिल्या काही घासानंतर ऐटीत विचारलं. मानलं तुम्हाला, लाजवाब. 10 पैकी 12 गुण. 2 अधिकचे त्या सिक्रेट रेसिपीसाठी जे आता तुम्ही मला सांगणार आहात. मी कौतुकात लपवून फास फेकला. ओळखलंच ना तुम्ही? अजूनपर्यंत यांच्याही लक्षात आलेलं नाही ते. फक्त डोळे बंद करून जेवतात. आहे काहीतरी खास, पण आता नाही सांगणार. तुमचं लग्न झालं की तुमच्या पत्नीला सांगेन ती सिक्रेट रेसिपी. मेनकाने प्रश्न शिताफीने टोलवला. जवळपास सर्व भांडी रिकामी करूनच आम्ही जेवायचे थांबलो. काही चुरलं नाही की कुणाला कमीही पडलं नाही. रात्री 10 वाजता आम्ही बंगल्याबाहेर पडलो. पराग गाडीपर्यंत आला तर मेनका दारातच उभी राहिली. तिला आमचं बोलणं ऐकू जाणार नाही अशी खात्री झाल्यावर त्याने अधीरतेने विचारलं, काही कळलं का तुम्हाला? पुरावा बिरावा सापडला? नाही, मला तर ती पूर्णपणे सामान्य वाटत आहे, पण आम्ही इतरत्रही चौकशी सुरू केली आहे. काही समजलं तर नक्की कळवतो. असं म्हणत मी अखेरचं हस्तांदोलन केलं. तेव्हाच विशाल खाली पाहत म्हणाला.
बंधो चेतन, अकस्मात एक अनपेक्षित आपदा ओढवली आहे बरं का आपणासमोर. आपल्या जीवाश्म इंधनपित स्वयंचलित चतुर्थ चक्री वाहनाची अग्रद्वयी चक्रे पूर्णतः चरपट झाली आहेत असे अस्मादिकास वाटते.
मी नजर खाली वळवली. खरंच एकाएकी गाडीचे पुढचे दोन्ही टायर्स पंक्चर झालेले. आलो तेव्हा तर ठीक होते. टायर्सच पंक्चर झालेत ना मित्रा, एवढी काही मोठी आपत्ती नाही. टायरवाल्याला बोलावून घेऊ, होईल अर्ध्या तासात काम, मी म्हटलं. हा तर मोठाच प्रॉब्लेम आहे प्रोफेसर. आपण स्टेशनपासून 8 किलोमीटर आत आहोत. इथे कोणी टायरवाला नाही. गावात एक छोटं गॅरेज आहे, पण तिथला मेकॅनिक 7लाच बंद करून जातो सगळं. विरारला राहतो ना, त्याचा नंबर आहे माझ्याकडे. त्याला कॉल करून आसपास राहणाऱ्या इतर कोणाला पाठवता येईल का ते बघतो, पराग म्हणाला. त्यापेक्षा गाडी राहू दे इथेच, आम्ही थोडं चालत जातो. गावात एखादी रिक्षा मिळेल, ती पकडून स्टेशनला जाऊ, मग ट्रेनने घरी. उद्या आमचा सर्व्हिसिंगवाला येऊन गाडी नीट करून आणेल ऑफिसात. मी प्लॅन बी ऐकवला. एव्हाना झालेली गडबड मेनकाच्याही लक्षात आली असावी. ती जवळ आली. टायर्सकडे पाहून म्हणाली, गावातला पंक्चरवाला सकाळी लवकर येतो गॅरेजमध्ये. हे फोन करून त्याला थेट इथेच यायला सांगतील. सकाळी तुमचा चहा नाश्ता होईपर्यंत गाडी व्यवस्थित होईल. मग तिघे एकत्रच जा इथून ऑफिसात.
आजची रात्र रहा आमच्याकडे, बंगल्यात खूप खोल्या रिकाम्या आहेत तुमच्यासाठी. मेनकाने सांगितलेला प्लॅन सी सुद्धा छानच होता. जेवून पोट जड झाल्यामुळे आम्हालाही प्रवासाचा कंटाळा आलेला. परागला सुद्धा काही हरकत नव्हती. आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला. फोन करून आपापल्या घरी तसं कळवलं. परागनेही पंक्चरवाल्याला खबर देऊन ठेवली. तळमजल्यावर किचनच्या मागेच असलेल्या बेडरूममध्ये मेनकाने आमची झोपण्याची सोय केली. स्वच्छ मऊ मुलायम गाद्या उशा अंथरलेला पलंग तिने काही मिनिटातच सज्ज केला. पाण्याची बाटली आणून ठेवली. रूम फ्रेशनरचा शिडकावा केला. नशीब तेवढ्यावरच थांबली, नाहीतर आम्हाला अंगडं टोपडं घालून काजळ तीट लावून अंगाईगीत लावून झोपवतेच की काय असं वाटू लागलेलं. शेवटी गुड नाईट बोलून ती दोघं वर आपल्या बेडरूममध्ये निघून गेली. विशालने चष्मा काढून बेडजवळच्या टेबलवर ठेवला आणि डोळे मिटून पडला. मला रात्री एखादा गॉथिक सिनेमा किंवा वेब सिरीज पाहिल्याशिवाय झोपच येत नाही. रूममध्ये 32 इंचाचा स्मार्ट TV होता. मी तो लावला. माझ्या मोबाईलमधलं नेटफ्लिक्स जोडलं आणि हॉन्टेडचा नवा सीझन हळू आवाजात पाहू लागलो. थोडा वेळ विशालनेही डोळे किलकिले करून आनंद घेतला, पण 12 नंतर त्याला झोप अनावर झाली. तो गाढ झोपला. 1 वाजून गेल्यावर माझेही डोळे जड वाटू लागले. रहदारीपासून लांब असल्यामुळे आसपास भयानक शांतता होती. रातकिड्यांचा स्वर जरा अधिकच चढलेला. थंडी किंचित जास्त होती. विशाल सुरवंटासारखा एका चादरीत फुरंगटून झोपलेला, दुसरी मी कमरेपर्यंत वर ओढलेली. 4-5 जांभया लागोपाठ येऊन गेल्यावर मी TV बंद केला आणि उशीवर डोकं टेकलं. किती वेळ झाला असेल कोणास ठाऊक, पण कुठल्याशा विचित्र आवाजाने झोपमोड झाली. नीट कानोसा घेतल्यावर आवाज माझ्या डाव्या बाजूला असलेल्या कपाटातून येत असल्यासारखा वाटला. आत उंदीर असतील असं वाटून मी दुर्लक्ष केलं. चादर पूर्ण डोक्यावर ओढून घेतली आणि कूस बदलून झोपलो. परंतु डोळे बंद करून ग्रहण टाळता येत नाही. कपाटाचं आपणहून वाजणारं दार एकाएकी करकरत उघडलं आणि आतल्या गच्च अंधारातून एक भयप्रद आकृती खरडत खुरडत बाहेर पडली. तिचे डोळे पांढऱ्या बल्बसारखे चमकत होते. ती कोपऱ्याकडे वळली, मग थेट भिंतीवर चढली, तिथून छतावर. गरगरणारा पंखा एकदम मंद पडला. ती आकृती पंख्याजवळ आली. मागचे दोन्ही पाय पंख्यात रुतवून पुढच्या हिडीस पायांनी आमच्यावर वाकली. आपले वखवकलेले तोंड उघडून मला गिळण्यासाठी पुढे येऊ लागली.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.